नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगाम म्हणजे आपल्या पिकावरती रस शोषणाऱ्या किडींचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आणि त्यांच्याद्वारे प्रसारित होणाऱ्या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव. आणि म्हणून रस शोषणाऱ्या किडी आणि विषाणूजन्य रोग या दोन्हींचं नियंत्रण जर आम्हाला एकात्मिक पद्धतीने करायचं असेल तर एक मात्र ठाम आहे की कोणत्याही पिकाच्या लागवडीनंतर रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी पिवळे आणि निळे चिकट सापळे हे वापरलेच गेले पाहिजे. मित्रांनो, विषाणूजन्य रोगांच्यापासून जर आम्हाला आमची पिकं वाचवायची असेल तर कोरोनाने आम्हाला एकमेव शिकवण दिली, विषाणूजन्य रोग प्रसारित करणाऱ्या किडींचं नियंत्रण आणि दुसरं म्हणजे पिकांमध्ये प्रतिकार क्षमता वाढवणे. आणि म्हणूनच Dhanwantari डिस्ट्रीब्युटर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची सर्वच उत्पादने हे रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी आणि प्रसारित होणाऱ्या विषाणूजन्य रोगांसाठी दोन्हीसाठी उपयुक्त आहे. आम्ही किडींच्या रोखासाठी Dhanwantari डिस्ट्रीब्युटर्स प्रायव्हेट लिमिटेडचं ट्रॅपोरिच जे निळे आणि पिवळे सापळे त्यामध्ये दिलेले आहेत ते वापरू शकतो. आणि प्रतिकारक क्षमता जर वाढवायची असेल तर पिकांची मुळे जोमदार करण्यासाठी आम्ही आर पी एसचा वापर आणि पिकांना संतुलित खतं देण्यासाठी बॅक्टोरिचचा वापर जर आम्ही या ठिकाणी केला तर उन्हाळ्यात वाढणाऱ्या विषाणूजन्य रोगांचं आणि वाढणाऱ्या रस शोषणाऱ्या किडींचं नियंत्रण आम्ही अतिशय पर्यावरणपूरक करू शकतो. आणि म्हणूनच धन्वंतरीचं ट्रॅपोरिच आणि धन्वंतरीचं आर पी एस बॅक्टोरिच या उत्पादनांचा जोरदार वापर करा आणि उन्हाळी हंगामातील आव्हानांना सामोरे जा.